जर का समजूतदार आणि जबाबदार पालक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मुलांना डेली लाईफमध्ये कोणकोणते प्रॉब्लेम फेस करावे लागतात हे सांगणार आहे. बऱ्याचदा असं होतं की पालकांना आपल्या मुलांना कोणते प्रॉब्लेम्स आहेत हे कळत नाही. हे जर का तुम्हाला कळलं तर तुम्ही आपल्या मुलांना या प्रॉब्लेम्समधून बाहेर काढू शकता आणि त्यांना छान हॅपी आणि जॉयफुल लाईफ देऊ शकता. चला तर मग आपण बघूया आपल्या मुलांना कोणकोणते प्रॉब्लेम फेस करावे लागतात ते. सगळ्यात पहिला प्रॉब्लेम म्हणजे स्ट्रेस आणि फ्रस्ट्रेशन. आताची मुलं बरेच स्ट्रेस आणि फ्रस्ट्रेट असतात. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे मुलांचं करिअर आणि प्रोफेशन. बऱ्याचदा पालक कन्फ्यूज असतात की आपल्या मुलांना कोणत्या प्रोफेशनला टाकलं पाहिजे. आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे आत्ताच्या काळात मुलांचे आणि पालकांचे विचार एकमेकांशी जुळत नाहीत. असं होतं की कधी कधी मुलांचं बोलणं पालकांना कळत नाही, तर कधी कधी पालकांचं बोलणं मुलांना कळत नाही. या सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन माझ्याकडे आहे. जर का तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिलात आणि मी सांगितलेल्या गोष्टी जर का तुम्ही फॉलो केलात तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना या प्रॉब्लेम्समधून बाहेर काढू शकता आणि त्यांना नक्कीच चांगला रिझल्ट देऊ शकता. बघा, तुमची मुलं जर का अभ्यास करत नसतील किंवा चांगले पर्सेंट्स मिळवत नसतील तर तुम्ही त्यांना इतकं विचित्र ट्रीट करता. म्हणजे कधी कधी तुम्ही त्यांना मारता, ओरडता, चिडता. तुम्हाला काय वाटतं, त्याच्यावर हा एकच पर्याय आहे का? तुम्ही ऐकून हैराण व्हाल की सगळ्यात जास्त मुलं ही अभ्यासाच्या स्ट्रेसमुळे आत्महत्या करतात. एवढंच नाही तर आपल्या देशातील पॅरेंट्स सगळ्यात जास्त खर्च हे एज्युकेशनवर करतात आणि आपल्या देशातील सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ही आपला सब्जेक्ट, आपला स्ट्रीम, आपलं प्रोफेशन हे आपल्या मित्रमैत्रिणींच्या आणि आपल्या पॅरेंट्सच्या सांगण्यावरून ते सिलेक्ट करतात. तुम्ही अजून ऐकून हैराण व्हाल की आपल्या देशातील पंच्याऐंशी टक्के लोकांना वयाच्या पस्तीस ते चाळीसाव्या वर्षी जाऊन असं वाटतं की आपण चुकीच्या प्रोफेशनमध्ये आलेलो आहोत. बघा, पस्तीस ते चाळीसाव्या वर्षी असं वाटतं की आपण चुकीच्या प्रोफेशनमध्ये आलेलो आहोत. मग एखादं लहान मूल कसं काय सिलेक्ट करेल की मला कोणत्या प्रोफेशनमध्ये गेलं पाहिजे? ही जबाबदारी पालकांची आहे. आपल्याला माहीतच आहे की नर्सरीपासून ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत मुलांची वयाची वीस ते बावीस वर्ष उलटून जातात. एवढंच नाही तर ह्यासाठी कमीत कमी तीस ते चाळीस लाख रुपये खर्च येतो आणि एवढं सगळं करून सुद्धा आपल्याला याची गॅरंटी नाही की आपल्या मुलांना चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. समजा आपण एखादा नवीन मोबाईल विकत घेतला किंवा एखादा फ्रीज, टीव्ही, एसी विकत घेतला तर त्यासोबत आपल्याला एक मॅन्युअल मिळतं. ते मॅन्युअल वाचून आपल्याला कळतं की ही वस्तू आपल्याला कशी ऑपरेट केली पाहिजे. तुम्ही या गोष्टीचा कधी विचार केला आहे का की आपल्या मुलांना आपण कसं हँडल केलं पाहिजे? बघा, आपली मुलं म्हणजे काही मशीन नाहीयेत, पण तरी सुद्धा मशीन असो किंवा माणसं असो, ती कशी ऑपरेट करायची, कशी हँडल करायची हे गोष्ट समजून घेता येते. आणि जर का आपल्याला कळलं की कसं हँडल केलं पाहिजे तर नक्कीच आपण सक्सेस मिळवू शकतो. प्रत्येक पालकाचं आपल्या मुलांवर प्रेम असतं. प्रत्येकाला असं वाटत असतं की मी माझ्या मुलासाठी हे करतो, ते करतो. पण तुम्हाला तुमच्या मुलांना स्ट्रेस आणि फ्रस्ट्रेशन का येतं हे माहीत आहे का?
तुम्हाला तुमच्या मुलांचा लर्निंग पॅटर्न माहीत आहे का? त्याला कोणत्या पद्धतीनं शिकवलं तर त्याला लगेच कळेल. बघा, लर्निंग पॅटर्न तीन प्रकारचे असतात. एक auditory learning, visual learning and kinesthetic learning. जर का तुम्हाला तुमच्या मुलाचा लर्निंग पॅटर्न कळला आणि त्याला त्या पद्धतीनं जर का आपण शिकवलं तर नक्कीच तो त्याचे पर्सेंटेज चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. आपल्याला हेही माहिती नसतं की आपल्या मुलाची स्ट्रेंथ काय आहे, त्याचे विकनेस काय आहेत. आपण बाकीचे लोक जे करतो ना तेच आपल्या मुलांना करायला लावतो. मग यामध्ये आपण विचार करत नाही की आपल्या मुलाचे काय हाल होत आहेत ते. तुम्ही ह्या गोष्टीचा कधी विचार केला आहे का की एकच क्लास, एकच टीचर, एकच बुक, एकच सिलेबल, एकच पॅटर्न, एकाच वयाची मुलं, तरी सुद्धा त्या क्लासमध्ये काही मुलं एक्सिलंट असतात तर काही मुलं एव्हरेज असतात तर काही मुलं पुअर असतात. असं का होतं याचा कधी विचार केला आहे का? आपल्याच मुलांना स्ट्रेस आणि फ्रस्ट्रेशन का येतं? आपल्याच मुलांचं अभ्यासात लक्ष का लागत नाही याचा कधी विचार केला आहे का? नाही ना? म्हणून तुम्हाला मी अशा काही लोकांची नावं सांगते की जे अभ्यासात खूप हुशार नव्हते, पण त्यांनी त्यांचं स्वतःचं इनबॉर्न टॅलेंट ओळखलं आणि त्यांनी त्या क्षेत्रात खूप मोठा सक्सेस मिळवलेला आहे.
धीरूभाई अंबानी, जे रिलायन्स इंडस्ट्रीचे मालक आहेत, त्यांचं शिक्षण फक्त बारावी पास. सचिन तेंडुलकर, क्रिकेट क्षेत्रातलं सगळ्यात मोठं नाव, शिक्षण फक्त बारावी पास. आमिर खान, फक्त बारावी पास. राहुल यादव, हाऊसिंग डॉट कॉमचे फाउंडर, जे बी टेक ड्रॉपआउट आहेत. कुणाल शहा, जे फ्री चार्जचे फाउंडर आहेत, ते एम बी ए ड्रॉपआउट आहेत. रितेश अगरवाल, जे ओ एमचे फाउंडर आहेत, शिक्षण फक्त बारावी पास. मारी कॉम, ऑलिम्पिक बॉक्सर, जी स्कूल ड्रॉपआउट आहे. अक्षय कुमार, फक्त बारावी पास.
पाहिलं, या सगळ्यांनी आपलं इनबॉर्न टॅलेंट ओळखलं, त्यालाच त्यांनी आपलं पॅशन बनवलं आणि त्याच टॅलेंटला त्यांनी प्रोफेशनमध्ये कन्व्हर्ट केलं आणि म्हणूनच आज ही सगळी मंडळी खूप सक्सेस आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपल्याला कळणार कसं की आपल्या मुलामध्ये इनबॉर्न टॅलेंट काय आहे ते? तर ते तुम्हाला कळू शकतात डीएमआयटी फिंगरप्रिंट टेस्टच्या माध्यमातून. डीएमआयटी म्हणजे डर्मटोग्राफिक मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट. ही अशी टेस्ट आहे की ती मुलांच्या फिंगरप्रिंटवरून घेतली जाते. या टेस्टच्या माध्यमातून आपल्याला कळतं की आपल्या मुलांची स्ट्रेंथ काय आहे, विकनेस काय आहे, त्याच्यामध्ये किती मल्टिपल इंटेलिजन्स आहेत, त्यांनी कोणता सब्जेक्ट, कोणता स्ट्रीम, कोणता प्रोफेशन घेतलं पाहिजे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डीएमआयटी टेस्ट देते. डीएमआयटी टेस्ट ही ग्लोबली रेकग्नाइज टेस्ट आहे. आता मी तुम्हाला ही टेस्ट कशी करायची ते सांगणार आहे. ही टेस्ट करण्यासाठी मुलांचे फिंगरप्रिंट्स घेतले जातात, मुलांचे फिंगरप्रिंट्स स्कॅन केले जातात, त्यानंतर ते फिंगरप्रिंट्स अनालिसिस केली जातात. अनालिसिस झाल्यानंतर त्याचा एक रिपोर्ट तयार केला जातो. रिपोर्ट तयार झाल्यानंतर मुलाच्या पॅरेंट्सला काउन्सिलिंग केलं जातं. अशा प्रकारे ही टेस्ट घेतली जाते. जर का तुम्हाला तुमच्या मुलांना स्ट्रेस फ्री आणि जॉयफुल लाईफ द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा डीएमआयटी टेस्ट करून घ्या आणि डीएमआयटी टेस्ट करण्यासाठी ब्रेन स्पार्करला नक्की भेट द्या.